नमस्कार मित्रांनो, बृहमुंबई महानगरपालिकेमार्फत तब्बल 1845 लिपिक पदांची पर्मनंट अशी भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या पात्र अशा उमेदवारांकडून 11 ऑक्टोबर 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे, ज्यासाठी 25,500 पासून 81,100 पर्यंत पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. जर मित्रांनो तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मुंबई महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे, परमनंट अशी पोस्ट असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर अप्लाय करायचं आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊनच असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, बृहमुंबई महानगरपालिकेतील विविध खात्याच्या आस्थापनेवरील गट क मधील कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक संवर्गातील एकूण 1846 रिक्त पदे या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरली जाणार आहे. बंपर अशा वॅकन्सी आहे, परमनंट अशी पोस्ट असणार आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे मुंबई महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून www.portal.mcgm.government.in या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये ज्या उमेदवारांनी 20/8/2024 पासून 9/9/2024 पर्यंत ऑलरेडी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले आहे अशा उमेदवारांना परत अर्ज करण्याची आवश्यकता नसणार आहे. मात्र नवीन जे उमेदवार आहे त्या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. लिपिक संवर्गातील ही पद या ठिकाणी भरली जाणार आहे. एकूण 1846 अशा बंपर वॅकन्सीज या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरल्या जाणार आहे आणि ज्यासाठी 25,500 ते 81,100 इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. कोणकोणत्या कॅटेगरीसाठी किती वॅकन्सी असणार आहे त्याचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये प्रत्येक एका उमेदवाराला एकाच पदासाठी अर्ज सादर करता येणार आहे. मागास प्रवर्गातील उमेदवार खुल्या प्रवर्गामध्ये देखील या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, यामध्ये कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक या पदासाठी अप्लाय करण्यासाठी वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखेची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त 100 गुणांचा मराठी आणि इंग्रजी विषय घेऊन तुमची 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्या व्यतिरिक्त इंग्रजी आणि मराठी टंकलेखनाचा 30 शब्द प्रति मिनिट इतका स्पीड असल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेलं आहे. MSCITचं प्रमाणपत्र या ठिकाणी तुमच्याकडे असणं आवश्यक असेल. या जर MSCITचं प्रमाणपत्र तुमच्याकडे नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. जॉईन केल्यानंतर 2 वर्षाचा कालावधी MSCITचं प्रमाणपत्र सादर करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मात्र यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जे मागास प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 43 वर्ष, माजी सैनिक, दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू उमेदवारांसाठी कशा पद्धतीनं वयाचं प्रोव्हिजन असणार आहे त्याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघायला तुम्हाला मिळणार आहे. आता निवडीचे निकष तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कार्यकारी सहाय्यक म्हणजे जे पूर्वीचं लिपिक पद होतं तेच पद या ठिकाणी असणार आहे. आणि या पदासाठी सर्वप्रथम मित्रांनो तुमची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा संगणकावरती घेण्यात येणार आहे आणि त्यानंतर मित्रांनो तुमच्या गुणांच्या आधारे तुमची या ठिकाणी गुणवत्ता यादी तयार केली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक पदासाठी जे बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा तुमची घेतली जाणार आहे त्या परीक्षेचा जो प्रश्नपत्रिकेचा दर्जा आहे तो तुमचा पदवी परीक्षेच्या दर्जाचा असणार आहे. म्हणजे त्या लेवलचे प्रश्न तुम्हाला ठिकाणी विचारले जाणार आहे. मात्र यामध्ये मराठी आणि इंग्रजी हा जो विषय आहे या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा मात्र तुमचा 12वीच्या दर्जाचा लेवलचा असणार आहे. मित्रांनो, सदर पदाकरता घेण्यात येणाऱ्या बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप यामध्ये तुम्ही बघू शकता. यामध्ये चार वेगवेगळ्या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. मराठी भाषा व्याकरण, इंग्रजी भाषा व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. प्रत्येक विषयाचे 25 प्रश्न 50 मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे. अशा पद्धतीने 100 प्रश्न 200 मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि त्यासाठी 100 मिनिटाचा अवधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित प्रश्न विचारले जाणार आहे. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार या ठिकाणी असणार आहे. कोणत्याही प्रकारचा इंटरव्ह्यू म्हणजे मौखिक चाचणी या ठिकाणी घेतली जाणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंग्रजी भाषा व व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतूनच घेण्यात येणार आहे. तर मराठी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयाची ऑनलाईन परीक्षा तुमची मराठी भाषेतून घेण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवू शकता, इंग्रजी भाषा व व्याकरण या विषयाची परीक्षा तुमची इंग्रजीमधनं घेण्यात येणार आहे, तर बाकी जे विषय आहे त्याची परीक्षा तुमची मराठीमधनं घेण्यात येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुमचं परीक्षेचं स्वरूप असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.portal.mcgm.government.in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. जर अप्लाय करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता किंवा दिलेल्या मोबाईल नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकणार आहात. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून तुम्हाला तुमच्या स्वतःकडे जपून ठेवायची आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता 21/9/2024 पासून 11/10/2024 पर्यंत तुम्ही ऍप्लिकेशन करू शकणार आहे. ऍप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी फी देखील पे करायची आहे. मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे, तर अराखीव म्हणजेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरता 1000 रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पे करायचं आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net banking सारखे ऑप्शन देखील तुम्ही वापरू शकणार आहे.
बाकी दिव्यांग उमेदवारांसाठी काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या अप्लाय करण्याच्या अगोदर तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. परीक्षेला जाताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो, यामध्ये ऑनलाईन जी परीक्षा आहे ती ऑनलाईन परीक्षा तुमची उत्तीर्ण झाल्यानंतर सदर उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येणार आहे आणि त्या संदर्भाचं संपूर्ण अपडेट तुम्हाला तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती किंवा तुमच्या मोबाईल नंबरवरती SMS द्वारे प्राप्त होणार आहे. उमेदवारांनी अर्जासोबत खालील नमूद केलेले संपूर्ण शैक्षणिक व्यावसायिक प्रमाणपत्र व इतर कागदपत्र अपलोड करायचे आहे आणि सदर कागदपत्र आणि त्यांच्या मूळ प्रती तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना घेऊन जायचे आहे. कोणकोणते डॉक्युमेंट असणार आहे त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. बाकीचे संपूर्ण डिटेल तुम्हाला अप्लाय करण्याच्या अगोदर वाचून घ्यायचे आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही खाली गेल्यानंतर बघू शकता, जॉईन केल्यानंतर 1 महिन्याच्या वेतना एवढी रोख रक्कम तुम्हाला सुरक्षा अनामत रक्कम म्हणून महानगरपालिकेकडे ठेवणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर मित्रांनो यामध्ये सदर 3 वर्षाचा तुमचा सुरुवातीच्या काळात प्रोबेशन पिरियड असणार आहे. या प्रोबेशन पिरियडमध्ये जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला या ठिकाणी परमनंट देखील केलं जाणार आहे. यामध्ये अप्लाय करणाऱ्या सदर उमेदवारांना महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा दाखला सादर करणं देखील अनिवार्य असणार आहे. त्याचे संपूर्ण डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता 3 वर्षाचा परीक्षा विधीन कालावधी असणार आहे. यामध्ये तुमचा परफॉर्मन्स पहिल्यांदा चेक केला जाणार आहे आणि जर तो व्यवस्थित असेल तर तुम्हाला या ठिकाणी परमनंट केलं जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.